संपूर्ण राज्यात पावसानं थैमान घातलेलं असून पुणे शहरासह जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसानं हजेरी लावली आहे. यंदा मान्सून हा लवकर आल्यानं 2 दिवसांपासून राज्यात पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळतीये. शिरूर तालुक्यातील पाबळ परिसरात काल दुपारी अचानकपणे ढगफुटी सदृश्य पावसानं हजेरी लावली आहे. सतत काही तास जोरदार पाऊस कोसळल्यानं ओढे आणि नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. परिणामी परिसरातील बहुतांश शेती पाण्याखाली गेली असून शेत जमिनीत नद्यांसारखा प्रवाह निर्माण झालाय. नेहमी दुष्काळाच्या छायेत असलेला पाबळ भाग अचानक जलमय झाल्यानं ग्रामस्थ आणि शेतकरी अचंबित झालेत. मात्र या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतांचं नुकसान झालेलं असून शेतकऱ्यांची धावपळ सुरू आहे. अनेक ठिकाणी कांदा, भाजीपाला आणि इतर पिकं पूर्णपणे पाण्याखाली गेल्याची माहिती मिळतेय. दरम्यान या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पावसानं आपलं भयानक रौद्ररूप दाखवलेलं आहे. दुष्काळी भागात सुद्धा ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळलेला आहे. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची स्थिती कशी आहे, पहिल्याच पावसाचं काय रूप तुम्ही पाहिलंय, कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.